ठिकाणी अगोदरच मी उल्लेख केलेला आहे, या ठिकाणी ज्यांनी एक रक्तदानामध्ये विक्रम म्हणावा लागेल, कोणताही कार्यक्रम असू द्या, प्रत्येक वर्षी, प्रत्येक वेळी, प्रत्येक उत्सवावेळी आवर्जून रक्तदान करणारे श्री उत्तरेश्वर रक्तदाते संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री दत्तराजजी कुलकर्णी साहेब यांचा सन्मान प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक श्री पवार सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांच्या उपक्रमासाठी. रक्तदान एक रक्ताचा थेंब व्यक्तीचं आयुष्य वाचवू शकतो. गरजेच्या वेळी उपयोगी पडणारे हे रक्त गरजू व्यक्तीचं आयुष्य वाचवू शकतो हे ओळखून या ठिकाणी
शिक्षकांचा बी पटपट घ्या, एक गुलाब पुष्प देऊन बाप्पाचा घ्या अगोदर.
जरा मान्य श्री दत्तात्रयजी कुलकर्णी साहेब टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या वाजल्या पाहिजेत. या ठिकाणी कोणतीही कमतरता, कोणताही न्यूनगंड न बाळगता सर्व या ठिकाणी देवाने जरी धडधाकट बनवलं नसलं तरी पण उत्तुंग इच्छाशक्ती आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं.
इकडे इकडे इकडे.
अत्यंत छान उपक्रम, सरांसाठी मनापासून या ठिकाणी अभिनंदन सरांचं. आमच्या नेहमी बरोबर असणारे गोशाळा केम चे सर्वे सर्वा माननीय श्री परमेश्वर बाप्पा तळेकर यांचाही सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. मी नागनाथ तळेकर सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी परमेश्वर बाप्पा तळेकर यांचा सन्मान या प्रसंगी करावा.
राहू दे, राहू दे, अहो, राहू दे.
सेंद्रिय पदार्थ खऱ्या अर्थानं गाई पिकली पाहिजे. अंगणातली गाई या ठिकाणी आणि तुळस पवित्र मानलं जातं आणि मग या गाईचं पावित्र्य टिकवून ठेवण्याचं काम ज्या या ठिकाणी व्यक्तिमत्वाने केलेलं आहे ते म्हणजे माननीय श्री परमेश्वर बाप्पा तळेकर यांचा सन्मान या ठिकाणी श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिरचे या ठिकाणी माननीय श्री नागनाथजी तळेकर सर करीत आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे बाप्पांसाठी. या निमित्ताने ते सतत कार्यक्रम आयोजित करत असतात, आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देत असतात. धन्यवाद बाप्पा. या प्रसंगी शिक्षक प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री मोरे सर आणि ढवळे सर यांचा या ठिकाणी सन्मान गायकवाड सर यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्री मोरे सर अजितदादा पवार विद्यालय वडशिवणे आणि श्री ढवळे सर अजितदादा पवार विद्यालय वडशिवणे यांचा या ठिकाणी सन्मान प्रशालेतील शिक्षकांच्या हस्ते होत आहे.
घेतले की इथं घ्यायचं फोटो.
संस्थेच्या वतीने त्यांचंही या ठिकाणी स्वागत.
फोटोला का? इथं असं येतं.
आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून घेऊन आलात.
फोटो बी होतो. ते नव्हतं माहिती.
या ज्ञानदानाच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी आपला मोलाचा वाटा आहे आणि म्हणूनच आपल्या या पवित्र कार्यासाठी प्रशालेच्या वतीने आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
त्याच्यात घेतला फोटो, त्याच्यात फोटो आहे. बरं पडतं. त्यात शूटिंग घेतली, फोटो.
पुढे टाका सर, पुढे घ्या, पुढे घ्या.
असे असे पुढे घ्या, पुढे ना असं टाकू द्या सर.
राजा राजा टाकू द्या.
हा
जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत मोरे सरांनी, जोरदार ढवळे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. त्याचबरोबर अजितदादा पवार विद्यालय वडशिवणीचे प्रतिनिधी या ठिकाणी असताना
जरा क्वालिटी.
ऊन ऊन ऊन
जाधव सर यांनाही मी विनंती करतो. सर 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 या.
पाटील गडी मारून द्या की.
जरा जोरदार टाळ्या
मोहनचं काम आहे ते.
हा इकडे बघा.
वाजल्या पाहिजे सरांसाठी, जरा जोरदार आवाज आला पाहिजे.
हा
जाधव सरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा.
गडी मारून ठेवा पुढची पाटील.
मोहनचं काम आहे ते, कळत नाही मोहन.
हा पटा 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 करून ठेवायचं. स्टेजवर माणूस ते खटाखट पाहिजे. ते का
त्याचबरोबर या ठिकाणी प्रियंका मॅडम याही उपस्थित आहेत. मी लोंढे मॅडमला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रियंका मॅडम यांचा सन्मान करावा.
गडी मारा पाटील, मारा गडी. हा घेतले दादा. हा तिकडं पवार सर.
चल, कोण येते प्रियंका मॅडम?
हा नवीन घेतलं पोर्टलवर
कुठलं? बरं, कुठलं गाव?
मध्ये बोट
या ठिकाणी प्रियंका मॅडम यांचा सन्मान
पोर्टलवर माणसं घेतली का मध्ये त्यात घेतले.
हां, नाही, नाव गाव कुठलं?
प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक, ज्येष्ठ शिक्षिका लोंढे मॅडम यांच्या हस्ते होते. जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. 1 2 3 स्टार्ट. आवाज येत नाही. 1 2 3 स्टार्ट.
सरळ करून द्या पाटील, सरळ करून द्या. एक अजून गडी मारा फक्त, सरळ सरळच मारा. हा ते जशी टाका मॅडम खांद्यावर.
आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करून या प्रसंगी महात्मा फुले शिक्षण व समाज विकास मंडळ केम या संस्थेची स्थापना 1983 साली झाली. संस्थेचे 3 युनिट म्हणजे राजाभाऊ तळेकर विद्यालय केम, श्री शिवाजी प्राथमिक विद्या मंदिर केम आणि भैरवनाथ विद्यालय आलेगाव या ठिकाणी 3 युनिट सध्या कार्यरत आहेत. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने निसर्गरम्य वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना ज्ञानदान दिलं जातं. सन्मानाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रशालेसाठी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 1 मध्ये तालुका स्तरावर तृतीय क्रमांक आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 मध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेली अशी गुणवत्तापूर्ण शाळा आहे. जरा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे.
टाळ्या गजरामध्ये स्वागत झालं पाहिजे. अनेक विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर या ठिकाणी क्रीडा स्पर्धेमध्ये या ठिकाणी नाव कमवलेलं आहे. त्याचबरोबर आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, आदर्श शाळा पुरस्कार हे या ठिकाणी आपल्या शाळेसाठी मिळालेले आहेत. अशा या गुणवत्तापूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये विद्यार्थी घडवणं हेच ध्येय जे या ठिकाणी जगदाळे कोचिंग क्लासेसचे सर्वे सर्वा श्री गोविंदजी जगदाळे सर यांचं जे ध्येय आहे, विद्यार्थी घडवणं, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं, विद्यार्थ्याला या ठिकाणी ज्ञान मिळवण्यासाठी सुलभ करून देणं, त्याची वाटचाल सुलभ करणं हेच ध्येय जणू आपली संस्था, आपली प्रशाला या ठिकाणी राबवते आहे. संस्थेचे सर्व पदाधिकारी, दोन्ही प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी संस्थेची आणि प्रशालेची भरभराट निश्चितच उत्कृष्टकडे, यशाकडे होत आहे. या प्रसंगी माननीय श्री मंगेशजी वासकर साहेब आणि संतोष जगताप यांचेही या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. जरा टाळ्या गजरामध्ये स्वागत करायचं विद्यार्थ्यांनी. 1 2 3 स्टार्ट. मंगेशजी वासकर साहेब आणि संतोष जगताप यांचं या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी मी स्वागत करतो. आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. याचाच एक भाग म्हणून मी माननीय श्री नागनाथजी तळेकर सर यांना विनंती करतो की मंगेश वासकर साहेब यांचा सन्मान आपण पुष्पगुच्छ देऊन करावा. या कार्यक्रमाप्रसंगी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि जगदाळे कोचिंग क्लासेस याच्या संयुक्त विद्यमाने राजाभाऊ तळेकर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना नोट्स, शालेय नोट्स वाटप होणार आहे. माननीय श्री संतोषजी जगताप साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. जननी जन्मभूमी स्वर्ग से महान आहे. आपण ज्या भागामध्ये जन्मलो, ज्या भागामध्ये वाढलो, त्या भागाचा नेहमीच आपणाला गर्व असतो. जशी एखादी सासूरवासीन अगदी वयस्कर झाली, वयोवृद्ध झाली तरी माहेरची ओढ राहते, तशाच प्रकारची ओढ माननीय श्री गोविंदजी जगदाळे सरांना आपल्या भागाविषयी आहे. कारण सरांचं शालेय शिक्षण बालपण वडशिवणे आपल्याच भागापासून जवळ असणाऱ्या गावामध्ये झालं. सरांचं माध्यमिक शिक्षण याच केम नगरीमध्ये झालं आणि उच्च शिक्षणासाठी पुण्यामध्ये गेल्यानंतर पुणेसारख्या भागामध्ये मागील 30 वर्षापासून या ठिकाणी कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं कार्य करत असताना रोटरी क्लब याचही या ठिकाणी अनेक पदं बसवलेले आहेत, अनेक समाजोपयोगी कार्य केलेले आहेत. या ठिकाणी आपण प्रमुख कार्यक्रमाकडे जाऊयात. या प्रसंगी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या जी ज्ञानाची शिदोरी आहे विद्यार्थ्यांपुढे वाटण्याचा, विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना आणि इतरही विद्यार्थ्यांना काही महत्वाचे सल्ले देण्याचा या ठिकाणी प्रयत्न माननीय श्री गोविंदजी जगदाळे सर करतील. सरांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना रामकृष्ण हरी. मुलं रामकृष्ण हरी म्हणत नाहीये सर, रामकृष्ण हरी
म्हणा रामकृष्ण हरे.
छान. टाळ्या कशा वाजवताय तेवढ्या जोरात म्हणायला पाहिजे रामकृष्ण हरी. संस्कृत मध्ये एक श्लोक आहे, तो सुरुवातीला मी तुम्हाला म्हणून दाखवतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदः पूर्णात पूर्णमुदच्यते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व शिक्षक, ज्यामध्ये राजाभाऊ तळेकर विद्यालयाचे संस्थापक चेअरमन, सर्व शिक्षक वृंद, अजितदादा तळेकर, अजितदादा पवार विद्यालय वडशिवणे आणि शारदाताई गोविंद पवार विद्यालय केम या तिन्ही शाळेतील शिक्षक वर्ग आणि विशेषतः या ठिकाणी उपस्थित असलेले दहावीचे विद्यार्थी. सुरुवातीला मी या सर्वांना धन्यवाद देतो की तुम्ही सर्वजण, मला वाटतं इतर कार्यक्रमाला तर नक्कीच एकत्र येत असाल, परंतु आज दहावीच्या कार्यक्रमासाठी आणि रोटरीच्या कार्यक्रमासाठी एकत्र आले त्याबद्दल तुमचं सुरुवातीलाच आभार मानतो. आणि खरं तर कार्यक्रमाला आपल्याला खूप उशीर झालेला आहे, तरी सुद्धा या कार्यक्रमाचा मला वाटतं इथं सुद्धा होत असलेला हा पहिला कार्यक्रम असेल की जेणेकरून दहावीच्या मुलांना अगदी काही दिवस म्हणजे 40 दिवस आता परीक्षेला बाकी आहेत. या वेळेला मुलाच्या मनामध्ये भ्रम असतो की अभ्यास पूर्ण कसा करायचा, किती करायचा, जेणेकरून आपल्याला बोर्डच्या एक्झाम मध्ये चांगले मार्क मिळतील. आणि 2 वर्षापूर्वी ही संकल्पना माझ्या डोक्यात आली. खरं तर पाहता मी 1998 पासून वाल्हेकरवाडी चिंचवड येथे कोचिंग क्लासेस घेतो. पूर्ण वेळ मी तेच काम करतो आणि ते काम करत असताना लक्षात आलं की वर्षभर कितीही अभ्यास केला तरी शेवटच्या वेळेला जर आपण छानपणे शॉर्टिंग केलं, रिव्हिजन केली तर आपल्या मार्कामध्ये आमूलाग्र बदल होतो. म्हणजे महत्वाचं काय किंवा काय करायला नकोय, काय करायला पाहिजे, आणि हे सर्व नोट्सच्या रूपानं लिहून काढलं आणि त्याचा जो संच आहे तो बनवला. आणि गेल्या वर्षीपासून माझ्या लक्षात आलं की आपण पुण्यातल्या विद्यार्थ्यांना तर देतोच, पण ज्या ठिकाणाहून आपण आलो तिथलेही विद्यार्थी माझ्यासारखेच परगावला जर गेले तर त्यांनी सुद्धा परत वळून बघितलं पाहिजे आणि आपल्या लोकांसाठी, आपल्या गावासाठी, आपल्या मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे. ती संकल्पना माझ्या समोर आली आणि मी अशा पद्धतीच्या नोट्स तुमच्यासाठी बनवून आणलेल्या आहेत. आता या नोट्स मध्ये वेगळं काही नाहीये, लक्षात घ्या. मी प्रत्येक प्रश्न, त्याचं महत्वाचं उत्तर आणि त्याच्या पुढं मार्किंग मेन्शन केलंय की हा प्रश्न 2 मार्काला बोर्डाला येऊ शकतो, हा प्रश्न 3 मार्काला येऊ शकतो. त्या त्या पद्धतीचे काही प्रश्न जे बोर्डात अगोदर विचारलेले आहेत आणि इथून पुढे येऊ शकतात अशी शक्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे साधारणतः मला वाटतं की तुम्हाला विषय किती आहे दहावीला आता सांगा, एक्झामला किती विषय आहेत?
100 मार्काचे किती विषय आहेत?
100 100 मार्कचे किती आहेत?
10वीची मुलं कोण कोण आहेत? हात वर करा बरं.
दहावी वाले हात वर करा. दहावी.
इकडं कोणी आहे का 10वीचं? नाहीये. इकडं आहे. किती विषय आहेत आपल्याला 100 मार्काचे?
मोठ्याने सांगा जरा. 6 म्हणतात.
6. 100 मार्काचे 6 म्हणजे आपल्याला किती मार्कांचा अभ्यास करावा लागणार आहे? 600 मार्कांचा. मग मला सांगा, 600 पैकी 600 मार्क पाडायचे असतील तर किती मार्कांची रिव्हिजन करायला पाहिजे? सांगा ना. विद्यार्थी बोलत नाहीये, बोललं पाहिजे. बोललं तरच हल्ली आहे, लक्षात घ्या. आपलं सरकार कशावर चाललंय वसंतराव, बरोबर आहे ना? बोललं पाहिजे. तुम्ही करण्यापेक्षा काय करता हे सांगितलं पाहिजे लोकांना. तर लक्षात घ्या, हे आपण रिव्हिजन जे आहे ना ते आपली कमी पडते नेहमी. 2 मार्क पाडायचे असतील तर 10 मार्कांचा अभ्यास करावा लागतो. माहित नाही आपल्याला कोणता प्रश्न येणार आहे. तर मी तुमच्यासाठी या नोट्स मध्ये 2600 मार्काच्या नोट्स आहेत, जिथे आपल्याला 600 मार्क पाडायचे तर एक्स्ट्रा 2000 मार्कचा अभ्यास मी तुम्हाला दिलाय की जो तुम्हाला या 40 दिवसामध्ये छान पद्धतीनं जर केला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचे जे काही मार्क आहेत त्याच्यामध्ये 30 ते 40% मार्क वाढलेच पाहिजेत. नाही वाढले तर परत मला या शाळेवरती बोलवू नका. आणि त्या नोट ज्या आहेत ते मला वाटतं शिक्षकांनी सुद्धा तपासून घ्यावे. हे काय कुठून तरी मिळाल्या प्रिंट केल्या असं नाहीये. आमच्या शिक्षकांनी त्यावरती खूप विचार केलेला आहे आणि त्या त्या पद्धतीनं नोट्स काढलेत. आणि मला वाटतं की थोडक्यात सांगतो, आपल्या सगळ्याला जर आनंदी जगायचं असेल तर एकच सूत्र आहे, फार क्लिष्ट सूत्र नाहीये. आपण दुसऱ्याला जे देतो ते मनापासून द्यायचं, दुसरी गोष्ट सर्वोत्कृष्ट द्यायचं आणि जे देतो ते क्वालिटीचं द्यायचं. कारण हा ब्रह्मांडाचा नियम आहे, आपण जे दुसऱ्याला देतो तसंच आपल्याला मिळतं. म्हणून आम्ही त्याच्या पद्धतीचं कार्य करतोय. आता तुम्ही जर नोट्सची क्वालिटी पाहिली ती सुद्धा छान पद्धतीने आहे. माझ्या बरोबर जे रोटरियन आहेत सदाशिव आबा जाधव, त्यांनी आपल्याला याच्यासाठी प्रिंटिंग मध्ये 50% मदत केलेली आहे. आणि रोटरी क्लब काय आहे हे खरं तर सांगत गेलं तर खूप वेळ लागणार आहे, परंतु अशा पद्धतीचं सामाजिक आम्ही कामं खूप करत असतो. आणि ही शाळा मिळण्यासाठी माझे मित्र दत्तात्रय काका कुलकर्णी तसेच मंगेश वास्कर, संतोष शेठ यांनी मला मदत केली. मी त्यांचे धन्यवाद मानतो की अशा संकुलामध्ये परत मला येता आलं आणि ही सेवा करता आली. आता वेळ कमी असल्यामुळे आपण नोट्सचं वाटप करूया आणि पुढच्या कार्यक्रमासाठी निघता येईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून 5 मुलं आणि 5 मुली अगोदर आपण पाहुण्यांना मान देऊया. बाहेरच्या शाळेत आलेले विद्यार्थी आहेत त्यांना अगोदर आपण मान देऊया. या ठिकाणी शारदाताई पवार विद्यालय याचे 5 विद्यार्थी या, मुली या 5. चला चला पटकन चला. अजितदादा पवार विद्यालयाचे विद्यार्थी या, मुलं अजितदादा पवार विद्यालयाची या 5. थांबा, तुम्ही इथे येऊन थांबा. हा, इथे येऊन थांबा, इथे उभा राहा, इथे उभा राहा. अजितदादा पवार विद्यालयाचे विद्यार्थी या, मुली या. थांबा तिथं बाळांनो, थांबा तिथं. बस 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 बस. 5 विद्यार्थी या, 5 प्रतिनिधी फक्त बस.
5 तिकडून या, 5 इकडून या, बस.
या ठिकाणी या गोडशाच्या विद्यादानाच्या कार्यक्रमासाठी बस बस. या रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि जगदाळे कोचिंग क्लासेसच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर राजाभाऊ तळेकर विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने पार पडत असलेल्या या ठिकाणी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी नोट्स वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
समोर बघा, समोर बघा. घेतो घेतो.
जरा जोरदार टाळ्या गजरामध्ये यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. 1 2 3 स्टार्ट. एक स्वरात येत नाही आवाज. 1 2 3 स्टार्ट. पुढे इकडे डावीकडे, डावीकडे. पुढे जावा, डावीकडे. तिकडे जा पुढे. पुढे चल ना तू, त्याशिवाय मागची कशी? ये पुढे इकडे, ये इकडे पुढे चल, अजून पुढे थोडं सर, पुढे थोडं सर, पुढे आणखी चल.
नोट्स दाखव जरा. हे हे दीदी, नोट्स दाखव जरा.
चला या इकडे आले. हा, समोर लक्ष द्या, समोर लक्ष द्या.
ओके.
थांबा एक मिनिट, समोर.
तू तिथले नोट्स घे आणि तिथं उभा राहा त्या मुलांच्या शेजारी.
धर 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 पटकन.
एक एक विद्यार्थी मध्ये घ्या.
जाऊ भाऊ, बरं पलीकडे 2-3.
सरांना पुढे घे. अरे तुम्ही
तुम्ही गेला तर फोटो काढाल का?
येतात का?
घेतले घेतले. नाही नाही, काय नाही, घेतलं. एकदम सगळं. उन्हामुळं थोडंसं जरा हे होतं, अंधार येतं स्टेजवर.
प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी, आमच्या परिसरातील शारदाताई पवार आणि अजितदादा पवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी माननीय श्रीयुत गोविंद जगदाळे सर, संस्थापक अध्यक्ष, जगदाळे कोचिंग क्लासेस, आदर्श शिक्षक पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्काराने ज्यांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतचे 300 विद्यार्थी या ठिकाणी सरांकडे आहेत. प्रत्येक वर्षी 300 विद्यार्थी, 300 प्लस एवढ्या विद्यार्थ्यांना ते ज्ञानदानाचं कार्य करतात. गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना अगदी फीमध्ये सवलत, अगदी काही विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण अशी सुविधा या ठिकाणी आहे. अशा या चिमणी पाखरू उडत असताना ते घड्याळ वर्गातलं फुटलं आणि मग विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लगेचच सर्वांनी विचार करून स्वतः ठरवून या ठिकाणी छानशी गिफ्ट त्यांच्या वर्गासाठी घेतलेली आहे. माननीय मुख्याध्यापकांना आपण ती आपल्या हस्ते सुपूर्द करावी अशी मी त्यांना विनंती करतो. चेअरमन साहेबांना विनंती आहे, आपण या ठिकाणी या प्रसंगी इयत्ता 9वीचे विद्यार्थी यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जरा त्यांच्या वर्ग शिक्षक यांच्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आपलं वर्ग आपली जबाबदारी या नात्याप्रमाणे अत्यंत छानस उत्कृष्ट अशी या ठिकाणी घड्याळ त्यांनी त्यांच्या वर्गासाठी.